अभिनेता Pushkar Jog याचा गाजलेला आणि आजही आपल्या सर्वांच्या लक्षात असलेला चित्रपट म्हणजे जबरदस्त. ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक महेश कोठारे यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केला होता. सामान्य मुलगा असलेल्या पुष्करकडे एक जादूचं जॅकेट येतं आणि तो चित्रपटात अनेक वेगवेगळे स्टंट करताना आपल्याला दिसतो. याच चित्रपटाच्या एका सीनच्या शूटिंगवेळी पुष्करचा अंगठा तुटला होता. त्यावेळी काय झालं होतं याबद्दल पुष्करने सांगितले. पुष्कर म्हणाला की या चित्रपटामध्ये काम करताना असा किस्सा घडला होता की स्टंट करताना माझा अंगठा तुटला. याबद्दल बऱ्याच लोकांना माहीत नाही. माझा अंगठा अजूनही तसाच आहे. मी अंगठ्याचं ऑपरेशन देखील केलेलं आहे, पण अजूनही मला हा अंगठा वाकवता येत नाही. चित्रपटामध्ये एक स्टंट होता, तो मॅट्रिक्स या चित्रपटातील स्टंटप्रमाणे करण्याचा माझा प्रयत्न चालू होता. लोकशाही फ्रेंडलीला दिलेल्या मुलाखतीत पुष्करने हा किस्सा सांगितलाय. पुष्कर पुढे सांगताना म्हणाला की तेव्हा मला महेश सर म्हणाले की तू हा स्टंट करशील का? त्यावेळी जोशात मी त्यांना म्हणालो की सर, तुम्ही जे जे म्हणाल ते मी करेल. तेव्हा तो स्टंट मी केला, पण दुर्दैवाने तो स्टंट चित्रपटात नाहीये, कारण तेव्हा माझा अपघात झाला होता. तेव्हा स्टंटवेळी मी झाडावर फेकलो गेलो. केबल स्टंट करायचे होते आणि या दरम्यान माझं तोंड झाडावर आपटेल या भीतीने मी हात मध्ये आणला आणि त्याच्यामध्येच माझ्या हाताचा अंगठा तुटला. जबरदस्त हा ॲक्शन पॅक असलेला पुष्करचा चित्रपट होता. यामधील गाणी, कलाकारांचा अभिनय आणि चित्रपटाची कथा आपल्या सर्वांनाच आवडली होती. अभिनेते संजय नार्वेकर, मानसी नाईक आणि मकरंद अनासपुरे आणि Pushkar Jog हे या चित्रपटात मुख्य कलाकार होते. पुष्कर हा सध्या अनेक चित्रपटांमधून आपल्या भेटीला आलाय. नुकताच त्याचा हार्दिक शुभेच्छा हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. तुम्हाला पुष्करचा कोणता चित्रपट आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.